मतांचं तर मनापासून आभार मानले पाहिजे, कारण की आज एवढा मोठा निर्णय त्यांनी घेतला आणि त्यांच्या निर्णयाला पण आपण कॅन्डीबाजा फोन आला जे की असं असं आहे नियोजन करायचं आहे, तर त्यांना आपण त्याच वेळेस सांगितलं की आम्ही शंभर टक्के बैल घेऊन येऊया.
हा हम्म. हा हा
त्यामुळे आज महत्वाचं म्हणजे सोन्याचा आणि सुंदरचा फेरा पण आज प्रेक्षकांना बघायला नक्कीच भेटेल.
अं, सोन्याचा सुंदरचा फेरा होणार आहे का?
हो, शंभर टक्के फेरा होईल.
चालतंय. आज बाकी हरण्या विद्याबद्दल काय सांगाल? सगळे खिलार क्षेत्रातले वेगवेगळे आहेत दिग्गज, एक बिनजोड, एक तीन फेरे आणि ही सगळं.
हरण्या म्हणजे हरण्यानं त्या आरत परतला काळ म्हणजे अतिशय मोठा काळ गाजवलाय बैलानं.
हा
म्हणजे अं, खिलार बैलाची जोपासना का केली जावी याचं एक उत्तम उदाहरण आहे.
हा हा
आज आता आपण महाराष्ट्रातला आपला आम्ही तर बैलाला सोन्याला देव समजतो, त्याप्रमाणेच ही बैल आहे ती, म्हणजे सुंदर असेल तात्यांचा, तसंच हरण्या आहे.
बरोबर. हा हा
ही अतिशय सुंदर पाळलेली बैल आहे ती, बाबा जयंतीचा सोन्या तो पण खिलार बैल, त्या जातीतील ही बैल आहे.
हा बरोबर.
त्यांना आज खिलार गोसंवर्धन म्हणजे आपली महाराष्ट्र अस्मिता त्या यासाठी आज एक सर्व लोकांना दाखवण्यासाठी, प्रेक्षकांना दाखवण्यासाठी या ठिकाणी आपण
हा हा
बैल या ठिकाणी घेऊन आलो आपण आज मैदानावर.
आता सोन्या कधी आलो तुमच्याकडे? आता इथे याचा म्हणजे सोन्या तुमच्याकडे असतो ना बऱ्यापैकी?
हा, सोन्या घाटावरती असतोय अक्षय जगदाळे म्हणजे आपलंच असतोय. गोटा बांधलाय सोन्यासाठी खास आपण तीन लाख रुपये इथं.
काय केलाय ते गोटा कसा बांधलाय म्हणजे?
अतिशय सुसज्ज गोटा बांधलाय बैलासाठी, एकट्या बैलाला तिथं आपण गोटा बांधला.
हा
आपण मैदान घेतलं, त्यानंतर मैदानाच्या त्या अगोदरच पंधरा दिवस काम गोट्याचं पूर्ण केलं बैलाच्या अगोदर.
हा नमस्कार,
सोन्यासाठी आपण गोटा.
नमस्कार.
काय सांगाल आज सोन्या आलाय?
अ, आज म्हणजे खिलार क्षेत्राची खर तर पर्वणी आहे.
हा
तिन्ही खिलार क्षेत्रातील टॉपची म्हणजे जी बैल आहेत, सोन्या असेल, आपला मागणी त्यांचा सुंदर बॉस असेल आणि आरत परत मध्ये जो हिंद केसरी हरण्या तो इथं आलाय.
हा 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 हरण्या.
आणि सगळ्या प्रेक्षकांना ही तीन बैल एकत्र बघायची आज संधी सँडी भाऊंकडून मिळाली, त्याबद्दल सँडी भाऊंचं पहिल्यांदा आम्ही आभार व्यक्त करतो.
अं, तुम्ही काय सांगाल सोन्याचं? तुमचं पहिल्यापासून वाटेगावचं सोन्या आहे का नाही?
सोन्या पहिल्यापासून म्हणजे जेव्हा जेव्हा जे शूटिंग घेतला दोन हजार सोळाला तेव्हापासून वाटेगाव मध्येच बैल आहे.
हा हा
आणि सगळं नियोजन राजू पाटील हे करतात बैलाचं.
आता काय सांगाल, आता मध्यंतरी काळ त्याला थोडाफार लंपी झाला होता, तेव्हा पण होता वाटेगावात आहे ना?
हो, लंपी झाल्यावर दादानी पाठवून दिला.
हा
शेवटी विश्वास पण आहे त्यांचा.
हा
काय नाही, बैलानं पण म्हणजे स्वतः आम्हाला म्हणजे मदत केली.
हा
आणि मेन म्हणजे आमच्यातली जे आमचे अं, आमचा गोट्या आमचे सिंग म्हणून एक आहेत, त्यांनी खरं तर बैलावर लय काम केलं त्यांनी, राजू पाटलांनी.
बरोबर. हा
कारण आज त्यासनी हे दिगू म्हणून आहेत आमचे, त्यांना अक्षरशः कॅन्सरचा आजार आहे, पण तसल्या आजारात असताना पण ते बैलासाठी सकाळ संध्याकाळ लंपीच्या काळात येऊन बैलाचं एवढं त्यांनी सगळं म्हणजे अं, जखमी औषध लावणे म्हणा, बैलाला वेळेचे डोस आणि गोळ्या देणे म्हणा, एवढं त्यांनी काम व्यवस्थित केलं.
हा
आणि बैल जवळजवळ बल्ला डॉक्टरांनी पण एवढं सहकार्य केलं, बैल दहा ते बारा दिवसाच्या आत आम्हाला कव्हर करून दिला बल्ला डॉक्टरांनी.
कारण मला वाटते सोन्या बऱ्यापैकी त्याचं ही बऱ्यापैकी तुमच्याच वाटेल होतं आहे ना वाटेगावातच?
हो हो.
आता उठले उठलेत सोन्याच्या मागे देव पण होता ना आता.
आता सध्या तर आपल्याकडे कन्हैया आणि शंकर म्हणून आहे, पळते ती पण.
हा, सोन्याचं आता कसं आहे, आता थांबवलंच पूर्ण, तरी पण आधीमध्ये फिरवताना फेऱ्यासाठी.
हो, फेर म्हणजे कसं बैल पूर्ण थांबून चालत नाही, त्याला व्यायामासाठी अधून मधून मग मुंबईत एका दुसरा फेरा.
बरोबर, शर्यतीच आहे. पण सोन्याला अजून आहे तीच रग आहे का हो, कसं पण बघितलं तर?
हो हो, ही खिलार म्हणजे खिलार गोवंशाची हीच खास बाब आहे की बैल हा शेवटच्या श्वासापर्यंत टिकून पळतो, ते रग काही कमी होत नाही.
हा हा, सोन्यानंतर इतिहासानंच नोंद केली आहे का नाही, किती बिनजोड किती हे त्याला काही नाही.
हो हो, शंभर टक्के. बिनजोड तीन फेरे म्हणजे सगळीकडे बैल पळाला, तिकडे अलिबागला समुद्राच्या मातीत रेतीत बैल पळाला.
अं, हा, आणि आज तिन्ही एकदम आलेत आहे ना, सुंदर तिन्ही फेरे सोन्या पण पळाय, पण सोन्या बिनजोडचा बादशाह म्हणला होता मध्ये हरण्या, हरण्याबद्दल काय सांगाल जरा?
हो, तीन एक. हो हो, हरण्याचं पण म्हणजे आपल्या भागात तो प्रकार कमी आहे, पण आपण कोल्हापूर साईडला गेलो, कोल्हापूर आणि कर्नाटक साईडला हरण्याचं खूप मोठं वर्चस्व आहे. अरत परतचा त्याला म्हणजे बादशाच म्हणलं जात.
बरोबर, तसं मग ते आज तिन्ही आलेत आहे ना.
हो, आज तिने आलेत आणि जवळजवळ दहा वर्षातनं सोन्यानी सुंदर एकत्र आलेत. बोरजाईवाडीला बिनजोडचं बंदित मैदान म्हणजे छुपून होईल त्यावेळेला अं, सोन्या आतनं आणि सुंदर बाहेरनं फेरा का म्हणजे आपण बिनजोड केलेली.
हा,
त्याच्यानंतर गाडी एक नंबर पळाली.
कशी पडली होती गाडी?
आता बघा दोन तीन दिवस झाले व्हिडिओ लय व्हायरल होती तो.
हा ते हा,
सुंदर बच्चे आहे आणि पहिल्यांदा सुंदर बच्चे असताना बाहेरनं पळाला आणि सोन्यावर आपण बिनजोड गेलेली.
तेव्हा सोन्यावर आहे का नाही?
हो हो, त्यानंतर आत्ताच.
ओके, बरं आहे. असं सँडी बोर्डने असंच उपक्रम घ्यावा आहे का नाही वेगवेगळं, ज्यांना खिलार गोवंशी हे झालं पाहिजे.
हो हो हो, नक्की नक्की. हो हो.
शुभेच्छा तुम्हाला पण.
सोन्या नसून ते आपला देवच आहे एक प्रकारचा.
अं, तुम्ही पहिलंच होता ना जे पहिल्याच्या नावाचं मैदान झालं होतं आपल्या महाराष्ट्रात, त्याच्याबद्दल काय बोलाल जरा?
हो, पहिला आणि आता दुसरं पर्व घेणार आहे.
हा
सर्वात कमीत प्रवेश फीचं मैदान आपलं असते.
हा,
आता त्याच दिवशी नंतर सुद्धा आपण दुसरं मैदान घेणार आहे सोन्याच्या नावानं, पर्व दोन.
अं, जेव्हा जेव्हा पहिलं पर्व झालं तेव्हा पण माणसांना ती जोडी पळताना दिसली होती ना बकासूर सोन्या, ती कसं नियोजन केलं होतं काय?
हो नक्कीच. पुढच्या सुद्धा मैदानात सुद्धा एक जोडी पळायची राहिली, म्हणजे पळायची राहिली म्हणजे अगोदर जोडी पळली आणि अपराजित ती जोडी अपराजित आहे, ती जोडी सुद्धा पुन्हा एकदा पळाय बघणार भेटणार तुम्हाला.
हा, बरोबर. अं, सँडी भाऊंच्या उपक्रमाबद्दल काय सांगाल सगळं?
अतिशय चांगला उपक्रम आहे सँडीबाचा. मागच्या वेळेस सुद्धा त्यांनी मला वाटते बकासूर आणि मथुरला एकत्र आणलं होतं.
हा, बरोबर.
यानंतर सोन्याला आणि सुंदरला, सोन्या आणि सुंदर बिनजोडला एकदा पळाली होती.
हा
त्यानंतर आज तब्बल दहा वर्षांनी आज ही एकत्र बैल तुम्हाला बघायला भेटतात. विशेष म्हणजे आज हरण्या हरण्यापाशी सुद्धा म्हणजे आकर्षणाच्या बैलाचं म्हणजे अतिशय सुंदर पाळणारा बैल हरण्या नाही का आज या ठिकाणी आलाय.
हा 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 हा,
त्यामुळं
काय सांगाल तरी सोन्याबद्दल अजून सांगाल तेवढं कमीच आहे ना.
सोन्या आता काय हो आपल्या दावणीमध्ये थोडक्यात देव आल्यासारखंच आहे.
तुमच्या दावणीला उतरतो महत्वाचं, त्याच्याबद्दल काय बोलाल?
त्या दिवशी बैल मोहिल शेठच्या घरी होता, संतोष शेठ साळुंके त्यांच्या घरी बकासूर जाऊन होता बैल, दोन दिवस मुक्काम देत होता.
हा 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 हा
नंतर आमचे मित्र आहे ते स्वप्नील पवार, गुरु नाही का बैल बोलतो बा त्यांचा, गुरु इंसान बैल बोलतो बघा त्यांचा मांडव होता ते म्हणजे गावदेव असतोय, त्या कार्यक्रमाला बैल तिथे गेलता.
हा, बरोबर बरोबर. हा हा.
रात्री बैल बिदालमध्ये आला, बिदालमधून आता बैल आपण इकडे घेऊन आलोय.
अं, जयेश पाटील नाही त्यालेच?
नाही, दादा तिकडे त्यांना काम आहे मुंबईमध्ये, त्यामुळे आले.
हा.
बैल इकडे असतो, घाटा असल्यावर मग आम्ही जातो घेऊन. मुंबईत असल्या ते हा, घेऊन जातात तिकडे.
तुम्ही असताय ना बरोबर घेऊन? ओके ओके
बैला सांभाळ करत तर अक्षय जगदाळे आणि म्हणजे शिवा फॅन्स क्लब आमचा, जोकर फॅन्स क्लब, त्यांच्यापाशी सांभाळ करतात बैला.
हा. मग मग इथं किती दिवस असतो, मुंबई किती दिवस असतो काय?
पावसाळ्यात हा बैल असतो, अं, जास्त करून बैल राजू पाटील आमच्या इथनं वाटे होते, त्यांच्याजवळ असतोय बैल.
हा. हो, वाटेगावचे. हा.
त्यांनी अं, सगळ्यात जास्त बैला सांभाळ केलाय. आज रणधीर पण आलेत वाटेगाववरून.
हो हो माहित आहे. हो, रणधीर माहित आहे.
हा.
दे रणधीर दादा.